फायनली मित्रांनो, मी चाललेलो आहे भर दुपार उन्हामध्ये, मी चाललेलो आहे कॅनलला आणि आपल्यासोबत आहेत आपले फ्रेंड प्रताप आणि हे इकडं आमचे दाजी. कुठं चालले दाजी? कुठं चालला हो तुम्ही? तर मित्रांनो, जाऊ द्या, दाजी काय बोलायला तयार आहे, त्यांच्या काय वैयक्तिक गप्पा चालू असतील मित्रांनो. चला तर आपण आणि हे आपले फ्रेंड प्रताप आपण जाणार आहोत कॅनलवरती आणि चाललेलो आहे मित्रांनो. चला तर जाऊ. फायनली मित्रांनो, मेन रस्ता सोडलेला आहे आणि आम्ही आता हा रस्ता धरलेला आहे कॅनलचा. हा रस्ता डायरेक्ट मित्रांनो कॅनलवरती जात आहे. चला तर जाऊया मग आपण. मित्रांनो, पुढं आलेली आहे शाळा आणि आपण चाललेलो आहे शाळा कॅनलवर. चला तर जाऊया. मित्रांनो, चाललेलो आहे. काय आलेलं आहे डाळिंबीची बाग आहे. चला. फायनली मित्रांनो, आपण पोहोचलेलो आहे कॅनलवरती आणि कॅनल दिसत आहे तुम्हाला मित्रांनो कॅनल आणि कसं आहे कॅनल. काय आलेलं आहे इथं, हे टाकलेले पाईप कॅनल. चला तर मित्रांनो, मग जाऊया कॅनलवर. फायनली मित्रांनो, आम्ही थांबलेलो आहे कॅनलवरती आणि ती माणूस कसं येते प्रताप देव पाईपवरून न धरता. मित्रांनो, तुम्हाला दिसत असेल तिथे एक माणूस येत आहे पाईपवरून न धरता. त्या दिवशी आपल्या एका ब्लॉकमध्ये प्रताप जसे आले होते तसे. तर आम्ही आलेलो आहे फायनली कॅनलवरती मित्रांनो आणि कॅनलचं पाणी. चला तर जाऊया आपण पाण्यासंग वाय जरा. फायनली मित्रांनो, मी उतरलेलो आहे कॅनलमध्ये आणि तुम्हाला दिसत आहे पाणी. भर दुपारचे 2 वाजलेले आहेत आणि हे पाणी ए अंगावील <laughs> दिसत आहे मित्रांनो पाणी. खूप सुंदर पाणी आहे मित्रांनो. पोवायची खूप इच्छा व्हायला लागलेली आहे आणि आता पाण्यामध्ये उड्या टाकण्याची शक्यता दाट आहे. कॅनलची पातळी मित्रांनो 2 फूट कमी झालेली आहे आपल्या. कशापासून रे प्रताप? प्रताप साहेब, कशापासून आ हा, किनाऱ्यापासून.
किनाऱ्यापासून.
ते आपला एक जुना शब्द गावठी लय पूर्वीचा.
किनाऱ्यापासून.
किनाऱ्यापासूनच का? बरं, ठीक आहे. तर मित्रांनो, किनाऱ्यापासून 2 फूट कॅनल कमी झालेलं आहे भर उन्हाळ्यामध्ये आणि पाण्याची पातळी खालावलेली आहे आणि त्याच्यामुळं उन्हाळा आपल्याला जाचणारच आहे. आ उन्हाळा जाचणार आहे मित्रांनो.
जाता जरा. करा करा बंद.
हा.
बंद करा.
हं? बंद करायचं. ओय, मी बाहेर येतो की मला बाहेर येऊ द्या. मित्रांनो, मी वर जात आहे, जाऊ वर मी. छान वाटतंय रे. मित्रांनो, कसं आहे कॅनल आणि पाणी, वातावरण खूप सुंदर आहे मित्रांनो. हे आहेत आपले फ्रेंड प्रताप. काय करा, हा. काय करतायत प्रताप? आले होते कॅनलमध्ये पाहण्यासाठी. चला, कॅनलचं पाणी कमी झालंय वाईट. फायनली मित्रांनो, कॅनल सोडलेला आहे ना, आपण चाललेलो आहे साध्या रस्त्याने. दिसत आहे तुम्हाला, साध्या रस्त्याने चाललेलो आहे. आणि काय आलेलं आहे इकडे, एक मोठी विहीर आलेली आहे मित्रांनो, तुम्हाला दिसत असेल. मोठा गोलाकार विहिरीचा. फायनली मित्रांनो, मी आलेलो आहे आमच्या दाजीच्या घरी आणि एक प्रगतशील शेतकरी आहेत आमचे दाजी दीपक, दीपक दाजी आहेत. हे दिसत आहे तुम्हाला. दाजी हाय करा. हा, तर मित्रांनो, दाजी हाय करतायत आणि हे आहे दाजीचा घर. कसं आहे घर मित्रांनो, पहा तुम्ही. आणि ह्या साईडला जर्श्यांचा गोठा आहे. गोठ्यामध्ये आमचे संतू दाजी, प्रताप फ्रेंड बसलेले आहे ते. आणि इथं दाजींकडे खूप जर्शी आहेत मित्रांनो. एक तर मित्रांनो, दाजींकडे खूप मोठा जर्शाचा एक डेअरी फार्म आहे. आणि आता सध्याला दिसत आहे तुम्हाला 1, 2, 3, 4, 4, 5 इथं कालवाड आहेत ते जर्शांची. ह्या साईडला उन्हाळ्या दिवसात काय पत्र्यामध्ये जनावर बांधता येत नाही, तुम्हाला दिसत असते. म्हणजे उन्हाळा, गरम गरमी सगळ्या, त्यामुळं झाडाखाली सावलीला जर्श्या बांधलेल्या आहेत, दिसत आहे त्या. आणि ह्या साईडला पण आहेत, ते दिसत असतील तुम्हाला. तर मोठ्या प्रमाणात आमच्या दाजींचा गोठा आहे मित्रांनो. खूप जर्शी आहेत इथं आणि एकदम चांगल्या चांगल्या लाख, 1.25 लाख, 1.5 लाखाच्या जर्शी आहेत एक एक दाजींच्या आमच्या. आणि एक दूध उत्पादन मोठ्या प्रमाणात आमच्या दाजींचं मी चालू असते. आणि इथं बसलेत दाजी. आणि मित्रांनो, दाजींकडे ही मेंढरं पण आहेत. हे दिसत आहे तुम्हाला बकऱ्या म्हणून आपण, तर लोकरचा विषय तर दिसत आहे. मोठे आहेत तिथे हे दाजींकडे पाळायला आणलेले आहेत त्यांनी सुद्धा. आणि ओपन ओपन ठेवतात ते. इकडे काय, इकडे काय. हे इथे जर्शी आहेत आणि ह्या इथं मोठं आंब्याचं झाड आहे मित्रांनो, त्याला आंबा सुद्धा लागलेला आहेत.
आणि मित्रांनो, ही दिसत आहे आंब्याचं झाड आणि आंब्याच्या झाडाखाली जरशा बांधलेल्या आहेत दाजींनी सावलीला. आणि मित्रांनो, उन्हाळ्या दिवसात तुम्हाला तर दिसत आहे दाजींच्या किती जरशा आहेत, 1 2 3 4 5 6 7 8 आणि तिकडे जरशा आहेत मित्रांनो. तर आम्ही ह्या दाजींकडं खूप जरशा आहेत मित्रांनो. आणि उन्हाळ्या दिवसामुळं गोठ्यामध्ये गायींना त्रास होतो, गरमीचा खूप त्रास होतो. ऊन तर तुम्हाला माहिती आहे किती लागतं. त्यामुळं दाजींनी आंब्याच्या झाडाखाली त्यांना अशी सावली केलेली आहे आणि बांधतायत जरशा. चांगल्या प्रतीच्या जरशा आहेत मित्रांनो दाजींकडे आणि खूप मोठ्या जरशा आहेत दिसत आहे तुम्हाला. ही दाजींची शेती आहे, आहे साईडला अशीच आणि हे दाजींचं एरिया. चला तर मग जाऊया मग मित्रांनो आपण. कोंबड्या पण आहेत आणि कोंबड्या हे बघा, ही 2 किलोचा 3 किलोचा कोंबडा दिसतोय मित्रांनो, खूप मोठा कोंबडा आहे. हां, आणि हे उकरतात आणि हे खात जे आहे ते स्वच्छ करतात, एकदम असं मोकळा मोकळा मेव्याने खात करतात मित्रांनो, दिसत असतील तुम्हाला. ह्या साईडला पण जरशा आहेत दाजींच्या आणि हिथं आहे ट्रॅक्टर, त्या तिकडं पण कालवड आहे दिसत आहे तुम्हाला. ह्या साईडला खूप मोठा डेअरी फार्म आहे किंवा जर्सीचा फार्म आहे मित्रांनो. आणि हा ट्रॅक्टरनं वैरण वगैरे आणण्यासाठी याचा वापर केला जातो. हे दिसत आहे तुम्हाला या साईडला कटर वगैरे आहे आणि ह्या साईडला कालवड आहेत. तर चला तर मग मित्रांनो जाऊया आपण आता. हा आहे मित्रांनो कटर, वैरण कापायचा कटर, ह्याच्यामध्ये कापली जाते वैरण. आणि जनावरांसाठी चाऱ्याची उपलब्धताची गरज पडते मित्रांनो. हे दिसत आहे तुम्हाला दाजींनी जवळच आहे इथं चाऱ्यासाठी शेत राखीव ठेवलेलं आहे, कडवळ आहे यामध्ये दिसत आहे तुम्हाला. तर चारा आणण्यासाठी खूप लांब जाण्याची गरज नाही मित्रांनो, जवळच शेतीमध्ये चारा उपलब्ध करावा लागतो शेतकऱ्याला.